श्री स्वामी समर्थ. सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे, त्यालाच रामाची नवरात्र असे देखील म्हटले जातं. यात रामरायाच्या पूजेसोबतच देवीचीही पूजा केली जाते. याच पूजेचा एक भाग आहे कुंकुमार्चन. याच संदर्भात अगदी थोडक्यात माहिती आज आपण इथे जाणून घेणार आहोत. देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू ते हळदीपासून बनवलेले कुंकूच असले पाहिजे. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा शीघ्र प्राप्त होत असते. कुंकुमार्चन करण्यासाठी पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत योग, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार अशा विशेष दिवसाची निवड करावी. तसंच घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन जरूर करावं. यामुळे मूर्तीत देवतत्व जागृत होते. विशेषतः नवरात्रीत हा विधी आवर्जून करावा. तर कुंकुमार्चन पूजा विधी कशी करावी? सर्वात प्रथम एका तांब्याच्या किंवा पितळेच्या किंवा चांदीच्या ताम्हणामध्ये देवीची मूर्ती ठेवावी. माता अन्नपूर्णा, दुर्गा देवी, महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती चालू शकते. अथवा श्रीयंत्र किंवा सुपारी यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट या पात्रात घेऊन शुचीभूत करून घ्यावे. त्यानंतर देवीचे आव्हान करून पूजन करावे. लाल फुले, गुलाब वाहणं तसंच थोडेसे अक्षदा वाहणं सुद्धा अगदी सकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतं. शक्य असल्यास ताम्हणात ही फुले मूर्तीच्या सभोवताली ठेवून ताम्हण सुशोभित करावे. त्यानंतर धूप दीप लावावा. गाईच्या तुपाचा दिवा लावला तर अतिउत्तम. त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा जाप करावा अथवा देवी सहस्त्र नामावली किंवा अष्टोत्तर नामावली एक एक नामाचा जप करत अथवा देवीचा नामजप करत देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहत देवीला कुंकूने आच्छादित करावे. तसंच करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगुमृदेने म्हणजेच केवळ अंगठा अनामिकामधील बोट यानेच कुंकुम घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकांपर्यंत वाहावे. काही जण केवळ देवीच्या चरणावरच कुंकू वाहतात, तर काही जण चरणापासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहतात. दुसरा प्रकार अधिक प्रचलित आहे. मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करावी. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होत असते.
जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळत असते. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठवलेले कुंकुम एका डब्बीत ठेवावे. अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहायता होते. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून मित्र आप्तेष्टांना वाटणे. हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरू शकतात. तसंच तुम्हाला मूळ कार्यरत शक्तितत्वाची निर्मिती ही लाल प्रकारच्या म्हणजे लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली असते. शक्तितत्वाचे दर्शक म्हणून पूजेची देवीला पूजा केलेले कुंकवाने करतात. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरींच्या सुवासांकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरींचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिलेले आहे. मूळ शक्तितत्वाच्या बीजाचा गंध हाही कुंकवातून दळवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरलं जातं. तर हे होतं देवीवर करण्यासाठी कुंकुमार्चन पद्धत. अगदी सोपी आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही देवीला कुंकुमार्चन करत असाल तर घरामधल्या ज्या काही अडचणी आहेत, धनप्राप्तीत ज्या काही संबंधित तुम्हाला समस्या जाणवत आहेत त्या लवकरात लवकर दूर होणार आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही देवीला कुंकुमार्चन करत चला. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा नवनवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.